म्हणजे DPDCला आम्ही बघतोय, आमच्याकडं परिस्थिती आहे, 2-2.5 वर्षात 1 रुपयाचा निधी मला आणता आला नाही DPDCतून. आमचं पत्र गेलं का पहिली काट बसती, काय झालं तरी त्याला द्यायचं नाही असं कदाचित म्हणत असतील. जसं तिकडे आहे तसंच इकडे आहे. आणि त्यामुळं संदीप भैया, तुम्ही हा निर्णय घेतल्यानंतर माझी तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. कोणी सांगेल येऊन प्रचार करत, कोणी म्हणेल आमदारांनी हा प्रोजेक्ट नाही केला, कोणी म्हणेल आमदारांनी तो प्रोजेक्ट केला नाही. आमदारांनी जरी एखादा प्रोजेक्ट मागं राहिला असला तरी त्याची कसर पुढच्या काळात भरण्याची जबाबदारी भैयांच्या वतीनं मी स्वतः घेतो. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या आमच्या युवा मित्राची जी जबाबदारी आहे ती मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीनं घेतो. आणि जर कोणी प्रचार करायला आलं का आमदारांनी हे केलं नाही, आमदारांनी ते केलं नाही, तर ताठ मानेनं सांगा, वय आमच्या आमदारांनी केलं नाही, पण आमच्या आमदारांनी गद्दारी केली नाही.